अगदी कमी वेळेत साबुदाणा भिजवून एकही थेंब तेलाचा वापर न करता 2 ते 3 पटीने फुलणारी छान खुसखुशीत साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतला आहे. सर्वात पहिल्यांदा साबुदाणा 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. नंतर एका भांड्यात हे बघा 1 आणि अर्धी असे एकूण 1.5 वाटी पाणी घाला आणि गॅस चालू करून मोठ्या गॅसवर पाण्याला छान उकळी येऊ द्या. ज्या वाटीने किंवा कपने साबुदाणा घेतला त्याच वाटीने पाणी सुद्धा मोजून घाला आणि जेवढा साबुदाणा घेतला असेल त्याच्या 1.5 पट पाणी घाला. तर हे बघा पाण्याला अशा प्रकारे छान उकळी आल्यानंतर लगेच हे पाणी साबुदाण्यामध्ये घाला. नंतर लगेच साबुदाणा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करा. आता यावर 2.5 ते 3 तासासाठी झाकण ठेवा. उकळते पाणी घातल्याने एवढ्या वेळामध्ये सुद्धा साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. तर हे बघा साबुदाण्याचा पीठ तयार होत आहे, म्हणजेच सर्व साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घाला आणि त्यासाठी मोठ्या किसणीचा वापर न करता अशा प्रकारे छोट्या किसणीने किसून घ्या, कारण त्यामुळे बटाट्यांच्या अजिबात फोडी न राहता चकल्या सुद्धा व्यवस्थित पाडता येतात. इथे बटाट्यांचं प्रमाण घेताना 200 ग्रॅम साबुदाण्यासाठी 150 ग्रॅम बटाटे घ्या किंवा हे दोन्ही सारख्या प्रमाणात सुद्धा घालू शकता, परंतु बटाट्यांचं प्रमाण साबुदाण्यापेक्षा जास्त घालू नका. आता यामध्ये मी हिरव्या मिरचीची पेस्ट करून घालत आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या तोडून घाला. मिरची तिखट असेल तर 2 घाला. थोडं मीठ घाला आणि पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्या. मीठ घातल्याने मिरचीचे प्रमाण कमी असून सुद्धा हे बघा अशा प्रकारे छान बारीक होते. मिरची पेस्ट ऐवजी तुम्ही लाल तिखट सुद्धा घालू शकता, परंतु मिरची पेस्ट घातल्याने चकलीला टेस्ट छान येते. 1 चमचा जिरे तुम्ही मिरची सोबत बारीक करून सुद्धा घालू शकता. आता हे मी फक्त रंग येण्यासाठी पाव चमच्यापेक्षाही थोडं कमी लाल तिखट घालत आहे. थोडं मीठ घाला. मिरची सोबत सुद्धा मीठ घातलं होतं म्हणून आता मीठ घालताना थोडं कमी घाला. सर्व छान मिक्स करा. मिक्स करताना हे मिश्रण हाताला चिकटू नये म्हणून थोडं पाणी लावा. नंतर थोडं टेस्ट करून बघा आणि मीठ कमी असेल तर घालून पुन्हा मिक्स करा. चकलीचं मिश्रण तयार आहे. साच्यामध्ये हे मिश्रण भरताना चांगले दाबून दाबून भरा, म्हणजे चकल्या करताना त्यामध्येच तुटत नाहीत. साच्याला आतमधून तेल लावण्याची गरज नाही. तुम्हाला गरज भासल्यास तेलाऐवजी पाणी लावा. सुरी पाण्याने ओली करून अशा प्रकारे चकलीच्या शेवटचे टोक तोडून घ्या. कधीही ह्या चकल्या सुती कापडावर न करता प्लास्टिक पेपरवर करा. त्यासाठी प्लास्टिक पेपरला एकही थेंब तेल लावण्याची गरज नाही.
चकलीचे वेढे जास्त जवळजवळ न करता अशा प्रकारे थोडे अंतर ठेवा, म्हणजे चकल्या तळताना त्या छान फुलतात. 3 दिवस कडक उन्हामध्ये ह्या चकल्या छान वाळवून घ्या. ह्या चकल्या तळण्यासाठी तेल छान मोठ्या गॅसवर धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्या, कारण तेल जर व्यवस्थित गरम झाले नाही तर चकल्या व्यवस्थित फुलत नाही आणि त्या खुसखुशीत न होता नरम पडतात. म्हणून तेल छान गरम केल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवा, त्यामुळे तेलाचे टेम्परेचर मेंटेन राहून चकल्या छान तळल्या जातात. एकदा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर एक लाईक अवश्य द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांना पण याचा फायदा होईल. अशाच एका रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.